नमस्कार मित्रांनो, मी Sarthak Bhegade. आपण मुक्त संचारमध्ये प्युअर गावरान kukutpalan करतो आणि प्युअर गावरान kukutpalan करत असताना आता फार्मच्या परिसरात कशा प्रकारची झाडं लावायची, कोणती झाडं लावायची, तर हे आपण या व्हिडिओच्या साहाय्याने पहा. आणि गावरान kukutpalan म्हणलं तर आपण मुक्त संचारमध्ये करत असतो. मुक्त संचारमध्ये करत असताना आपले पक्षी बाहेर असतात. उन्हाळ्याच्या टायमिंगला पक्ष्यांना ऊन लागतं दुपारच्या वेळेस, तर त्यासाठी फार्मच्या परिसरात अशा प्रकारची झाडं लावायची. पेरू झालं, सीताफळ झालं, चिक्कू झाले, आंबे झाले, शेवगा झाला, अशा प्रकारची झाडं लावली तर आपल्याला पक्ष्यांना खायला पण त्याचा फायदा होतो. आता आमच्या इथं पेरूची झाडं आहे. आता पेरूचा सीझन चालू आहे म्हणून रोज आपल्या इथं पाच पाच किलो पेरू सापडतात. आपली चार पाच झाडं पेरूची आहे. हे पक्ष्यांना टाकले की पक्षी आवडीने खातात. दाखव त्याला का चालू, तर बघू शकता पेरू किती आवडीने पक्षी खातात. अशा प्रकारे पेरू झालं, आंबा झाला, ते चेरीची झाडं झाली, शेवग्याचा पाला झाला, पक्ष्यांना ह्याच्यातनं कॅल्शियम वगैरे पण मिळतात. तरी इथं आपली चेरीची झाडं आहे. आपण चेरीची झाडे लावली होती फार्मच्या परिसरात. आपले पक्षी तिथं वेस्टेज खात असतात आणि वेस्टेज खाता खाता जर वरण घार कावळा काय आलं तर पक्ष्यांना लपण्यासाठी या चेरीच्या झाडांचा फायदा होतो. जवळ चेरीची झाडं आहे त्याच्यामुळे पक्षी लगेच तिथे येऊन लपतात. आणि दुसरी गोष्ट आहे, चेरीच्या झाडाला फळ येतो, तर ते फळ तिथं पडलं की आपले पक्षी लय आवडीने ते फळ पण खातात. आता मागच्या साईडला दुसरी झाडं आहे, त्या झाडं पण बघूया कशा प्रकारचे. तर आपल्या फार्मच्या या बाजूला इथं चिक्कू आहे, सीताफळ आहे, तिकडं पण चिक्कू आहे, शेवगा आहे, इथं पण पेरू आहे. सर्व प्रकारची फळ झाडे आपण इथं लावलेली आहे. आपल्याला सुद्धा फळं खाता येतात प्रत्येक सीझनला आणि आपले पक्षी पण खातात जर आपण नाही खाल्ले तर. आता इथं संपूर्ण बागायत केलेली आहे, तिथं पण आपल्या पक्ष्यांना लपायला चा-, चांगल्या प्रकारे जागा आहे. तिकडं मागे शेवग्याची झाडं आहे. इकडलं हे दार उघडल्यावरती पक्षी इकडून बाहेर येतात आणि संपूर्ण इथली काय फळं काय पाना बिना असेल ते खाऊन घेतात. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओत.